भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत वेगवेगळ्या फेजेसमध्ये आणि त्यांना आता फारच कमी वेळ राहिलेला आहे. यामध्ये 10 ते 12 ऑल इंडिया पक्ष आणि 50 ते 60 हे रिजनल म्हणजे एखाद्या राज्यातले पक्ष या निवडणुकांमध्ये भाग घेत आहेत. आणि असं महत्त्वाचं असतं की या सगळ्या राजकीय पक्षांनी त्यांचा जाहीरनामा हा वेळेवरती जाहीर करायला पाहिजे, ज्याला पोल मॅनिफेस्टो असं म्हटलं जातं. कारण यामुळे मतदारांना कळतं की जर हे सत्तेत आले तर कुठल्या प्रकारचा राज्यकारभार करतील वेगवेगळ्या विषयावरती, मग ते देशाची सुरक्षा असो की देशाची फॉरेन पॉलिसी असो की देशाची आर्थिक पॉलिसी असो किंवा इतर. आता आपण जर आजचं विश्लेषण केलं तर इतके कमी दिवस राहिलेले असताना सुद्धा अनेक राजकीय पक्षांनी आपले जाहीरनामे म्हणजे पोल मॅनिफेस्टो हे जाहीरच केलेले नाही आहेत. जर त्यांनी पोल मॅनिफेस्टो जाहीर केले नसतील तर आपण कसं ओळखायचं की त्यांना नेमकं काय करायचं आहे आणि त्यांना मतं द्यायचं की नाही. लहान आणि जे रिजनल पक्ष आहे त्यांचे हे फार मोठं एक डेफिशियन्सी आहे. या व्हिडिओमध्ये आपण केवळ राजकीय पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये देशाची सुरक्षा याविषयी काय लिहिलं आहे याविषयीच फक्त बोलणार आहे. बाकी ज्या जाहीरनाम्यातले जे मुद्दे असतात त्याच्याविषयी नाही. देशाची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची अशाकरता आहे, जर देश सुरक्षित राहिला तर इकॉनॉमीचा रेट वाढतो आणि देशाची प्रगतीही होऊ शकते. आणि देशाची सुरक्षा दोन भागामध्ये वाटता येईल, अंतर्गत सुरक्षा आणि बाह्य सुरक्षा. अंतर्गत सुरक्षेमध्ये आव्हानं आहेत नक्षलवादाचं, बांगलादेशी घुसखोरीचं. आपण जर बघितलं आजच्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या कुठल्याही राजकीय पक्षांनी BJP सोडून बांगलादेशी घुसखोरी हे कसं थांबवतील, 5-6 कोटी बांगलादेशी जे भारतामध्ये आहेत त्यांना ते कसं परत पाठवतील याविषयी लिहिलेलं नाही. नक्षलवाद किंवा माओवाद किंवा डावा दहशतवाद किंवा लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम हा मध्य भारताला एक मोठा धोका आहे आणि 20% भाग आज नक्षलवादी किंवा माओवाद्यांच्या प्रभावाखालती आहे. तर माओवादाला तुम्ही कसं त्याला थांबवणार याविषयीसुद्धा बहुतेक सगळे राजकीय पक्ष BJP सोडून कोणीही काही सांगितलेलं नाही. आजच चांगली बातमी आली की 29 माओवाद्यांना जे ऑपरेशन केलं BSF आणि छत्तीसगडच्या IRGनी, त्यात त्यांना मारण्यात यश मिळालं. त्याकरता अर्थातच त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. परंतु राजकीय पक्ष BJP सोडून त्याच्याविषयी काही लिहायला तयार नाही. <coughs> माफ करा, पाकिस्तानविषयी आपलं धोरण काय आहे त्याच्याविषयी काही नाही. सैन्याचं आपण आधुनिकी कसं करणार आहे त्याच्याविषयी काही नाही. जे आपले इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे सीमेवरती रस्ते लागतात ज्यामुळे सैन्याची लढण्याची एफिशियन्सी वाढू शकते त्याच्याविषयी काय, त्याच्याविषयी काही नाही. त्याच्यानंतर जे आत्मनिर्भर भारत म्हणजे आपली शस्त्र ही भारतामध्ये बनलं पाहिजे त्याच्याविषयी काय, त्याच्याविषयी काही नाही. उलटं काही राजकीय पक्ष एवढंच फक्त म्हणता आहेत की आम्ही अणुबॉम्बचा वापर करणार नाही, आम्ही स्पेसचा वापर लढाईकरता करणार नाही. अरे तुम्ही काय करणार नाही हे महत्त्वाचं नाही, तुम्ही काय करणार आहात ते महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला चीननी अणुबॉम्बची धमकी दिली तर पाकिस्तान तुम्हाला सारखा अणुबॉम्बची धमकी देत असतो, तर अशा परिस्थितीमध्ये का तुमचे अणुबॉम्ब हे फक्त दाखवण्याकरता असतील, तुम्ही त्यांचा वापर करणार नाही का? तर हे जे धोरण की आम्ही अणुबॉम्ब वापरणारच नाही, अर्थातच अत्यंत हे चुकीचं आहे. याच्याशिवाय आपण जर बघितलं की भारताला आज 15,500 किलोमीटरची जमिनी सीमा आहे आणि जवळजवळ 7,500, 7,600 किलोमीटरच्या समुद्री सीमा आहेत. तर या समुद्री सीमांचं रक्षण आपण कसं करणार? समुद्री सीमापासून जे धोके आहेत त्याच्यामध्ये पायरसी म्हणजे समुद्र आहेत, इलिगल ट्रेड म्हणजे बेकायदेशीर व्यापार आहे, आपल्या भागामध्ये स्मगलिंग प्रचंड होतं, स्मगलिंगमध्ये ड्रग्स स्मगलिंग हे प्रचंड होतं, त्याच्याशिवाय सोन्याचं स्मगलिंग हे प्रचंड प्रमाणामध्ये होतं. तर हे कसं थांबवायचं याच्याविषयी तुमचं धोरण काय, याविषयी कोणीही लिहिलेलं नाही आहे. लक्षात असावं की फक्त 3 राज्य सोडून बाकी सगळ्या राज्यांना या तर जमिनी सीमा आहेत किंवा समुद्री सीमा आहेत. तर तुम्ही जमिनी सीमांचं रक्षण कसं करणार? भारत भूतान सीमेवरती धोके काय आहेत, काय करणार? भारत म्यानमार सीमेवरती जी फ्री मुवमेंट रिजीम आहे ती तुम्ही थांबवणार की नाही थांबवणार? जे इन्सर्जंट्स येत आहेत म्यानमारच्या बाजूनी त्यांना थांबवायचं की नाही थांबवायचं? जे रोहिंगे आणि बांगलादेशी घुसखोरी आज पुन्हा बांगलादेशपासून सुरू आहे ती थांबवायची की नाही थांबवायची, याविषयी काही नाही. चीनची जी दादागिरी चालते विविध क्षेत्रामध्ये त्याविषयी काही बोलायला तयार नाही. तर हा जो प्रकार आहे हा अत्यंत धोकेदायक आहे आणि मतदारांनी विचार करायला पाहिजे. जर असं यांचं धोरण असेल तर मग आपण या लोकांना मतदान द्यायचं की नाही.
आपण बाकी सगळ्यांचे जाहीरनामे बघितले, अनेकांनी लिहिले पण नाही आहे. तृणमूल काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला नव्हता. समाजवादी पार्टी फक्त एक अहिर रेजिमेंट तयार करायला मागत होती. मात्र काँग्रेस आणि काही पक्ष असं म्हणताय की आम्ही जी पॉलिसी आहे अग्निवीरची ती बंद करू आणि पुन्हा नॉर्मल जी भरती व्हायची ती आपण सुरू करू. हे एक अत्यंत चुकीचं असं विधान आहे. कारण लक्षात असावं की अग्निवीर हे सैन्यामध्ये का आलं? याच्या आधी ज्या वेळेला भरती व्हायची, भरती झाल्यानंतर वयाच्या 18व्या वर्षी सैनिक हे सैन्यामध्ये यायचे. 15 ते 17 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर त्यांना उरलेलं आयुष्यभर पेन्शन मिळायचं. म्हणजे 35व्या वर्षी तुम्ही रिटायर्ड झाला आणि त्यानंतर 80-85पर्यंत जोपर्यंत एक सामान्य सोल्जर जगतो तेवढा वेळ तुम्ही पेन्शन देणार. तर हे पेन्शन देणं कुठल्याही सरकारला परवडणारं नव्हतं. आणि याच्याशिवाय सैनिकाच्या पश्चात त्याच्या विधवेलासुद्धा पेन्शन मिळायचं. तर म्हणून ही जी रिक्रुटमेंटची पद्धत आहे ती थांबवण्यात आली. त्याविषयी अग्निवीरला घालण्यात आलं आणि अग्निवीर हे फक्त 4 वर्षाकरता असतील, त्यानंतर फक्त 25% सैन्यात ठेवलं जाईल आणि <coughs> बाकींना बाहेर काढलं जाईल. त्यांना पेन्शन मिळणार नाही, त्यांना फक्त वन टाईम ग्रॅच्युटी एवढीच मिळेल. तर यामुळे देशाचा प्रचंड पैसा वाचतो आणि हा पैसा आपण सैन्यामध्ये तंत्रज्ञान आणण्याकरता खर्च करू शकतो. आज लक्षात असावं, आज 60 ते 70 ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सुरू आहेत. तर या युद्धामध्ये आपण बघाल ड्रोन्सचा वापर होतो, क्षेपणास्त्रांचा वापर होतो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतो. तर ही सगळी आधुनिक तंत्रज्ञानं जगात जी वेगवेगळी युद्ध चाललेली आहे त्यामध्ये वापरली जात आहे आणि हे साफ आहे की कुठलं तंत्रज्ञान हे जास्त चांगलं आहे. म्हणून आपण ही सगळी तंत्रज्ञानं भारतीय सैन्यामध्ये सामील करायला पाहिजे. जर सैन्याचं 40 ते 45% बजेट हे फक्त पेन्शन आणि पे यामध्ये गेलं तर आपल्याला हे अत्याधुनिक तंत्रज्ञान देशामध्ये आणता येणार नाही. मग ते डिस्रप्टिव्ह टेक्नॉलॉजीज असो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो की स्पेस टेक्नॉलॉजी असो की सायबर सिक्युरिटी असो, त्याकरता आपल्याला पुरेसा फंड मिळणार नाही. म्हणून अग्निवीर किंवा अग्निपथ ही स्कीम आणण्यात आली होती. जर कुठले राजकीय पक्ष ती थांबवणार असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. पण हे काय राजकीय पक्षांना माहिती नाही का? मग ते का म्हणतायत? कारण त्यांना माहिती आहे की त्यांना सत्ता मिळण्याची शक्यता ही फारच कमी आहे, म्हणून ते अशा प्रकारची आश्वासनं देतात ज्यामुळे काही युवक खुश होतील. मात्र यामुळे या राजकीय पक्षांना त्यांचे जी सीट्स आहेत लोकसभेमध्ये ती वाढवण्यामध्ये मदत मिळेल. तर सर्वात शेवटी मी येतो फक्त जो जाहीरनामा BJPने केलेला आहे त्याच्याविषयी हा जाहीरनामा केवळ सुरक्षेविषयी बोलायचं म्हटलं तर अत्यंत चांगला आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे दहशतवादाच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स टू टेररिझम, म्हणजे दहशतवादाचं कुठलंही कृत्य आम्ही सहन करणार नाही. जे आपले सैन्याचे कमांड्स आहेत त्यांचं थिएटर कमांड बनवू, यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स एकत्र येईल. सीमेवरती मजबूत पायाभूत सुविधा तयार केल्या जातील, यामुळे सैन्याची तिथे एफिशियन्सीही वाढेल. अंमली पदार्थाच्या विरुद्ध लढायला अजून बळकटी केली जाईल. वामपंथी अतिरेकी म्हणजे लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम किंवा नक्षलिझम किंवा नक्षल टेररिझम हे नष्ट केलं जाईल. CAAची अंमलबजावणी केली जाईल. सशस्त्र दलं आणि म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलं यांची क्षमता वाढवली जाईल आणि महासागरामध्ये भारताचा व्यापार सुरक्षित ठेवला जाईल. डिजिटल सार्वभौमत्वाचं रक्षण केलं जाईल. सायबर सिक्युरिटीची काळजी घेतली जाईल. तर म्हणून याविषयी जर बोलायचं म्हटलं तर हा एक वेगळाच विषय होईल, परंतु एवढं नक्की की बहुतेक सगळे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये कव्हर करण्यात आले आहेत. तर माझं मतदारांना आव्हान आहे की त्यांनी हे सगळे जाहीरनामे स्वतःच्या डोळ्यांनी बघावेत, अभ्यास करावा आणि त्यानंतर डिसाईड करावं की तुम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार आहात. कारण जे राजकीय पक्ष देशाला सुरक्षित ठेवू शकत नाही त्यांच्या बाजूनी मतदान करणं हे अतिशय चुकीचं आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.